राज्यात हवामान सतत बदलत असून मागील चोवीस तासापासून पावसाळी ढगाचे सावट आहे. पुढील चोवीस तासातही ही स्थिती कायम राहण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवला आहे. मध्यरात्री अकोला, अमरावती शहरासह जिल्ह्यातील काही भागात मेघगर्जनेसह अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे कांदा, भाजीपाला, आंबा, लिंबू, टरबूज यासारख्या पिकांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. तसेच अनेक भागांमध्ये वीज पुरवठा खंडित झाला. मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात मागील चोवीस तासांमध्ये अवकाळी पावसाची नोंद झाली. राज्यभर ढगाळ वातावरण असून मुंबई आणि कोकणात आर्द्रतेच्या वाढत्या प्रमाणामुळे उष्णता तीव्र जाणवत आहे. त्यामुळे मुंबई महानगर प्रदेशात ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात पाऊस व गारपिटीचा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. तसेच राज्याच्या इतर भागांमध्ये येलो अलर्ट देत नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला. अहिल्यानगर, नाशिक, पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्यासह मुंबईतही पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रावर सध्या चक्राकार वाऱ्यांची स्थिती असून कर्नाटक, तामिळनाडू आणि छत्तीसगडमध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. तसेच अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील बाष्पयुक्त वाऱ्यामुळे महाराष्ट्रात पावसासाठी पूरक वातावरण तयार झाले. राज्यात पावसाचे सावट असले तरी तापमान कमी झालेले नाही. ढगाळ हवामानामुळे उष्णता जाणवत आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावरही परिणाम होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. वाढलेल्या उष्णतेच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असा सल्ला हवामान तज्ज्ञांनी दिला आहे.